साधकाचे, शिष्याचे, भक्ताचे आत्मकल्याण, आत्मसाक्षात्कार का होत नाही? खूप महत्त्वाचा असा विषय आहे. तर मित्रांनो, आत्मकल्याण करून घेण्यासाठी आत्मसाक्षात्कार खूप महत्त्वाचा आहे. हे असे काय झाले किंवा असे काय होते की ज्यामुळे <clears throat> आत्मकल्याण होत नाही, आत्मसाक्षात्कार होत नाही? दैवकृपेपासून आपण दूर राहत आहोत किंवा दुरावले जात आहोत. अशी कोणती वेळ आहे, असा कोणता काळ आहे, अशी कोणती परिस्थिती आहे ज्या परिस्थितीमुळे, वेळेमुळे, काळामुळे आज आपल्याला आत्मसाक्षात्कारापासून, आत्मकल्याणापासून दूर राहावे लागते? तुम्ही चुकीचे आहात का? ज्या व्यक्तीला, <clears throat> ज्या साधकाला, भगताला तुम्ही गुरु म्हणून धारण केलेले आहे त्याचे काही चुकते का? तर मित्रांनो, हे खूप बघण्याची गरज आहे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही बघितल्या, यावरती जर अध्ययन केले, यावरती जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, सेवा, पूजा पाठ, भक्ती भाव, तप, जप, ध्यान हे सर्व मार्ग अवलंबूनही पण आपल्याला आत्मकल्याण किंवा आत्मसाक्षात्कार करून घेता येत नाही किंवा होतही नाही आणि शक्तीही पण आपल्याला मदत करत नाही. मित्रांनो, तप केला, जप केला, ध्यान केला, धारणा केली, खूप उपाय केले, माध्यम केले, तरी पण शक्ती आपल्याला मार्गदर्शन करत नाही. तुम्ही म्हणणार शक्ती मार्गदर्शन करत नाही, मग लोकांचे कार्य कसे होते? मित्रांनो, लोकांच्या अडीअडचणीचे प्रश्नाचे निवारण करण्याची शक्ती सामर्थ्य वेगळे असते आणि स्वतःला ज्या भगतावरती, ज्या साधका शिष्यावरतीच शक्ती येते त्याला ज्ञान देणारी शक्ती मात्र वेगळी असते. हे कोणाला माहितीच नाही, हे किंवा कोणाला आत्मसात होतच नाही, म्हणून हे तुम्हालाही पण शिकवले जात नाही आणि ह्या ज्ञानापासून दुरावले जातात आणि बाजूला ठेवले जाते. हे जाणून बुजून होत असेल किंवा अज्ञातपणामुळे होत असेल, हे जो तो ज्याचा त्याचा जाणव. पण शिष्य चुकीचा असेल तरी आत्मसाक्षात्कार, आत्मिक ज्ञान, आत्मजागृती त्याचीही होणार नाही. आणि गुरु जरी अज्ञानी असेल तरी हे साधकाच्या शिष्याच्या जीवनात आत्मसात होणार नाही. आत्मिक कल्याण, आत्मसाक्षात्कार हा दोघांचाही महत्त्वाचा विषय आहे. दोघांच्याही महत्त्वाच्या महत्त्वाकांक्षाने दोघांनी कार्यरत राहावे लागतात. जर गुरुचेच आत्मसाक्षात्कार नसेल, आत्मकल्याण नसेल तर तो शिष्याला ते करून देऊ शकत नाही.
मग अशा काय चुका आहेत की ज्या चुकीमुळे तुमचे आत्मकल्याण होत नाही, आत्मसाक्षात्कार होत नाही? तर मित्रांनो, तुमचे नियम असेल, तुमचे विचार असेल, तुमची बौद्धिक क्षमता असेल, तुमचे अंतःकरण असेल, हे चुकीचे आहे. तुम्ही तप जप करता, ध्यान धारणा करता, सर्व गोष्टी करता, कदाचित त्या चुकीच्या नाहीत, पण तिथं तुमची केलेली भक्ती आहे. पण तुमचे जे विचार श्रेणी आहे, तुमचा जो आत्मा आणि आत्मबल आहे, जी विचारधारा आहे, ती मात्र चुकीची आहे. त्यामुळे तुमचे आत्मसाक्षात्कार आणि आत्मकल्याण होत नाही, आत्मिक ज्ञान त्यामुळे तुम्हाला प्रगट होत नाही आणि शक्तीही तुम्हाला देण्यापासून असमर्थ ठरते, शक्तीही बलहीन होते. मित्रांनो, ज्याही वेळेस एखाद्या व्यक्तीवरती दैवी कृपा होत असते, शक्ती त्याच्यावरती कृपा करत असते, तर सर्वात महत्त्वाचे त्या व्यक्तीने शक्तीच्या चरणी लीन आणि नम्र होऊन शक्ती देईल ते इंट्रक्शन घेऊन शक्तीच्या ज्ञान बळाला वाढवण्याची गरज असते. मित्रांनो, तुम्ही एका शरीरधारी व्यक्तीला गुरु मानून भले त्याच्याकडे काय आहे काय नाही कुठलीही जाणीव न करता तामझाम बघून तुम्ही त्याला गुरु धारण करून घेता आणि त्यानंतर त्याचेच गुलाम होऊन राहता. गुरु एक सर्वश्रेष्ठ उपाधी आहे. गुरु हा आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे, पण ज्ञानरूपी गुरु करा, ज्या गुरुकडे ज्ञान आहे. आता तुम्ही म्हणणार ज्ञान तर सगळ्याच गुरुकडे आहे, आमचा गुरु गेला का 5-10 मंत्र देतो, 5-50 उपाय देतो. मित्रांनो, उपाय आणि मंत्र हे ज्ञान नाही. ज्ञान त्याच्या पलीकडं असे आहेत की जे तुम्ही जाणूही शकत नाही, तुमच्यापर्यंत त्या गोष्टीला पोहोचणं म्हणजे अशक्य आहे. मुळात तुमच्या अगोदर किंवा तुम्ही ज्या सावलीला, ज्या फांदीला जोडणार आहात किंवा जोडलेले आहात, त्याच झाडाला, त्याच वृक्षाला ज्ञान प्राप्त असावे. म्हणजे तुमच्या गुरुला. जर गुरुलाच आत्मज्ञान नसेल, आत्मसाक्षात्कार नसेल, तर हे शक्य नाही, हे होणारही नाही. तर आत्मसाक्षात्कार का होत नाही, तर यासाठी तुम्ही जाणून घेतलेलेच आहेत. तर ह्या गोष्टींची जर सुधार केली, विचारांची, आत्म्याची, अंतःकरणाची जर शुद्धता ठेवली, बाह्य स्वरूपाचे शरीर कोणत्याही साबणीनं धुवून तुम्हाला आत्मसाक्षात्कार, आत्मज्ञान प्रगट होणार नाही.
तुम्हाला शक्तीशी लीन व्हावे लागेल, शक्तीशी एकरूप व्हावे लागेल. मग आता शक्तीशी एकरूप कसे व्हायचे, शक्तीपाशी लीन कसे व्हायचे? तर अंतःकरणाने लीन व्हायचे आहे, विचारा माध्यमानं लीन व्हायचे आहे आणि आत्मिकतेनं एकरूप व्हायचे आहे. जो व्यक्ती आत्मिकतेनं एकरूप होईल त्या व्यक्तीला आत्मसाक्षात्कार आणि आत्मज्ञान झाल्याशिवाय राहणार नाही. शक्तीचे ऐका, गुरुचे नियम पाळा, पण ज्ञान मात्र शक्तीचे घ्या. गुरुज्ञानानं चालण्यापेक्षाही पण शक्तीचे ज्ञान तुम्हाला खूप काही गोष्टी साध्य करून देतील. करून बघा, मी सांगतोय म्हणजे मी विनाकारण सांगणार नाही. जी गोष्ट मी आत्मसात केलेली नाही, जी गोष्ट माझ्याकडे नाही, मी ती सांगून माझ्याच तोंडावरती पडणार नाही. मित्रांनो, मी बाबा गोरखनाथांच्या समोर बसून हे सर्व सांगतोय म्हणजे हे विनाकारण यूट्यूबचे आहे किंवा सोशल मीडिया आहे म्हणून काहीतरी बोंबलत बसणं आणि व्ह्यू वाढवणं किंवा श्रोतेगणांचं मन खेचणं, आकर्षित करणं किंवा चॅनल चालवून पैसे कमवणं किंवा लोकसंख्या वाढवणं हाच भाग नाही. आणि मित्रांनो, शक्तीचे जे खरे ज्ञान आहे, शक्तीचे जे खरे सामर्थ्य आहे, हे मी यूट्यूबच्या माध्यमानंही सांगू शकत नाही. आणि किमान एक दिवसात मला 5-7 तरी फोन असतातच. एक व्हिडिओ ज्यावेळेस मी सोशल मीडियावरती पब्लिश करतो त्यावेळेस त्या व्हिडिओच्या माध्यमानं दररोजचे 5-7 फोन असतात आणि त्या लोकांचे समाधानही माझे दादागुरू गोरखनाथ ज्ञान देऊन करतात. तुम्हाला बोलवण्याचे किंवा तुम्हाला दाखवण्याची कुठली माझे मोटिवेट नाही किंवा माझा कुठलाही हेतूही नाही, पण ज्ञान जगात पुन्हा आदानप्रदान व्हावे, खरी गुरु परंपरा, खरी नाथ परंपरा ही पुन्हा लोकांना आत्मसात व्हावी, नाथांचे सामर्थ्य हे समोर येऊन अंधश्रद्धा असेल किंवा चुकीच्या रूढी परंपरा असेल त्या थांबाव्यात म्हणून हे सर्व मी उठाठेवी करत आहे. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ.